शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
तुम्ही साहेबांच्या वयाचा आदर करून सुप्रियाला निवडून दिलं आणि त्याच्यामध्ये मी काय बोलायचं ते त्या ठिकाणी बोललो. आता मला तो विषय काढायचा नाही, परंतु आता विधानसभेची निवडणूक आहे. लोणी बापकरकरांनो, एक गोष्ट आपण लक्षात घ्या, पंचक्रोशीतील जमलेल्या पण सहकारी मित्रांनो, की परवा मी कुठंतरी बातमी वाचली आणि मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं की पवार साहेब बोलता बोलता असं म्हणाले की दीड वर्षांनी मी आता ह्याच्यातनं निवृत्त होणार आहे. वयाचा विचार करता त्यांनी कदाचित तो विचार केला असेल, कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये आपण कोणी टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही विचार करा, दीड वर्षांनी पवार साहेब थोडेसे रिटायर झाले तर बारामतीचा, जिरायत भागाचा, या परिसराचा कारभार पुढे नेटाने कोण नेऊ शकणार? नाही नाही, एक एक थांबा, एक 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 मिनिट, मला तुम्हाला भावनिक करायचं नाही. मी पण तुमचं सगळ्यांचं तेहतीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय. त्याच्या संदर्भामध्ये बोलताना साहेबांनी असं सांगितलं, तीस वर्ष मला दिली, तीस वर्ष अजितला दिली, आता तीस वर्ष पुढच्या उमेदवाराला द्या. माझं म्हणणं असं आहे की साहेबांनी तीस वर्ष जरी केलं तरी साहेबांनी पुढं तीस वर्ष हे केंद्रामध्ये काम केलं. मला माझी तब्येत जर बघितली तर अजून मी काही वर्ष काम करू शकेल. मी काही आता थकलेलो नाहीये. काल मी तीन वाजेपर्यंत काम करत होतो, पहाटे पाचला उठलो आणि सहाला माझ्या मुलाखती सुरू झाल्या. मी कामाचा माणूस आहे, तुम्ही भावनिक होऊ नका. आपल्याला महायुती सरकार काही झालं तरी राज्यामध्ये पुन्हा येणार आहे. लाडकी बहीण ही योजना माझ्या महिलांच्या मध्ये फार लोकप्रिय झालेली आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आता काही काही जण वेगवेगळे लोक भेटतायत, सांगतायत की आता सुप्रियाच्या वेळेस पण सांगायचे साहेबांची शेवटची निवडणूक आहे, सुप्रियाकडे लक्ष द्या. तुम्ही लक्ष दिलं, तो तुमचा अधिकार आहे, मला काही म्हणायचं नाही. आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे, नातवाकडे लक्ष द्या. याला म्हणलं कमी कठीणच झालं, पोरग सोडलं आणि एकदम नातूच काढलाय. म्हणजे मी मुलासारखाच आहे ना, पुतणे असलो तरी मुलासारखाच आहे. आणि माझ्यात काय कमी आहे, मी काय कमी केलेलं आहे? बारामती तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता ज्यावेळेस मी प्रयत्न केलेत, ज्या पद्धतीनं रस्त्यांची कामं काढलेली आहेत, ज्या पद्धतीनं आता सासवड पासून माझ्या भिगवण पर्यंत तोही रस्ता आपण तिकडनं सुपा माझा नारळी कोरळी वगैरे त्या भागातनं जातोय. आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प साडेसहा लाख कोटीचा मी सांभाळतोय. साडेसहा लाख कोटी याच्यामध्ये त्याला म्हणून टिंब काढून दाखव साडेसहा लाख कोटी.
एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सु-, सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना हे उभं करण्याचं काम झालंय. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन खात पद आहेत, दोन उपमुख्यमंत्री पद आणि एक मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर ह्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना? त्यामध्ये जर ऐका ना, ते उगीच ती स्वप्न नको बघायला, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निराकरा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीने सांगतो, यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे व्हिजन आहे, त्या व्हिजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील करा नदीची.